आपल्या इंग्रजच्या काळात जी परिस्थिती होती, स्वातंत्र्य सैनिकच्या काळात आमचं वडाळा गाव होतं, तेव्हा जशी परिस्थिती तशी हे पाणी गेल्यावर आपल्यावर तीच परिस्थिती येणार.
धर्मीची आन तुला जीवाचं रान कर,
त्याच्यासाठी माझी एकच इच्छा आहे की हे पाणी आपण आज आडू तर आपल्या मुलांना आपल्याला प्यायला पाणी भेटेल, शेतीला भेटेल.
पेटून धाव भार वादळ वाऱ्यात र.
अरे तुम्ही जर कधी तुमच्या नाव मोठं करण्यासाठी, काही मोठं करण्यासाठी जर तुम्ही इकडची गोष्ट उचलून तिकडे ठेवताय तर हे चालणार नाही.
धर्मीची आन तुला जीवाचं रान कर,
गिरणा माय कोणी शे कोणी शे.
हमनी शे, हमनी शे.
शेतकरी सोन घर झोपणार काहीतरी वाटू द्या.
पेटून धाव भार वादळ वाऱ्यात र.
अहो माणूस खासदार साहेब एवढा मोठा माणूस आहे, नदीमा बसेलचे, आपल्यासाठी बसेलचे, आपल्यासाठी बसेलचे, सगळ्या शेतकरी भाऊसाठी बसेलचे.
पडू दे ठिणगी लागू दे बनवा, आई चरुण फेड तू. अंधार भेद उजेड पाड, पहाट नव कर.
गिरणा माता की, गिरणा माता की.
लढर तू, लढर तू, लढर तू बळीराजा, वाट ही तुझी झोकून राजा.
आता अजून 2 तासात पूर्ण 24 घंटे होतील आम्हाला. गेल्या 24 घंट्यापासून झुंज करत होतो, झुंज अजून पण चालू आहे आणि ही झुंज थांबणार नाही. तरी सुद्धा देखील सरकार कुठला विचार या गोष्टीवर करत नाही.